लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे, दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशोत्सवानिमित्त चिपळूण नागरी पतसंस्थेची ग्राहकांसाठी खास ठेव योजना. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात विविध ठिकाणी शाखांचे जाळे रोवलेल्या कोकणातील प्रसिद्ध चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेने आपली माणसे आपली संस्था या ब्रीदवाक्याने नेहमीच ग्राहकांचे हित जोपासले आहे. पतसंस्थेमध्ये ग्राहकांच्या फायद्याच्या अनेक योजना व कर्ज योजना राबवून सर्वसामान्य ग्राहकांपासून सर्वच स्तरातील ग्राहकांना परिपूर्ण फायदा मिळवून देण्याचे आजपर्यंत प्रयत्न केले आहेत. गणेशोत्सवाचे निमित्ताने आनंद उज्ज्वल, बचतीचा आनंद, नूतन ठेवीचा या योजनेअंतर्गत मुदत ठेवी अंतर्गत एक ते दोन महिने मुदतीकरिता नऊ टक्के व्याजदर, तर कालावधी तीन ते अकरा महिने मुदतीकरता नऊ पॉईंट पाच टक्के व्याजदर ग्राहकांना मिळणार आहे. ग्राहकांनी पतसंस्थेच्या जवळच्या शाखेशी संपर्क साधत आपल्या उज्ज्वल भविष्याची तरतूद करा व संस्थेच्या सर्व मासिक ठेव योजनांचा लाभ घ्यावा, असे आवाहन चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं करण्यात आले आहे. ही आकर्षक ठेव योजना पतसंस्थेच्या कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रमधील सर्वच शाखांमध्ये लागू असणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.